नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. आपल्या चॅनलच्या तिमिरातून तेजाकडे या मालिकेच्या या भागात आपण गोष्ट ऐकणार आहोत ती एका डर्बीची. डर्बी म्हणजे काय, तर एकाच शहरातल्या दोन प्रथितयश अशा खेळातल्या संघांमध्ये होणारी लढत. मग तो खेळ कुठलाही असू शकतो, तो बास्केटबॉल असू शकतो, तो फुटबॉल असू शकतो. फुटबॉलमधल्या Everton versus Liverpool, Celtic versus Rangers अशा डर्बीज या प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्या भारतात सुद्धा एक फुटबॉल डर्बी प्रसिद्ध आहे. पश्चिम बंगालमधले दोन अत्यंत प्रख्यात आणि प्राचीन असे फुटबॉल संघ म्हणजेच मोहन बागान आणि ईस्ट बंगाल हे दोन संघांमधल्या लढतींना डर्बी असं संबोधलं जातं. त्याला कारणही तसंच आहे, कारण मंडळी डर्बीमधले जे दोन संघ असतात ते दोन संघ एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी असतात. मात्र इथे मोहन बागान आणि ईस्ट बंगाल हे एकमेकांचे निव्वळ प्रतिस्पर्धी नाहीत, तर त्यांच्या दोघांच्या समर्थकांमधून विस्तव सुद्धा जात नाही, जवळजवळ शत्रुत्व आहे असं म्हणावं लागतं. हे शत्रुत्व इतक्या थराला गेलेलं आहे की या दोन संघांमधल्या एका सामन्यामध्ये हिंसाचार, मैदानातच हिंसाचार झाला आणि त्यात सोळा जणांचा मृत्यू झाला. एकदा मोहन बागानची टीम ही पाच शून्य अशा गोल फरकाने हरली तेव्हा मोहन बागानच्या एका समर्थकाने ते सहन न होऊन जीव दिला. एवढंच नाही तर जीव देताना त्याने एक चिठ्ठी लिहिली, त्यात असं लिहिलं की मी मरेन, पुढचा जन्म घेईन आणि मोहन बागानचा खेळाडू बनेन आणि ह्या हा जो पराभव झालाय या पराभवाचा बदला घेईन. इतकं प्रचंड वैर ह्या दोन संघांमध्ये आहे. एकदा तर एक कुठला तरी संघ हरला तेव्हा त्या संघातल्या खेळाडूंना नदीपात्रात लपून राहावं लागलं होतं अख्खी रात्र. अशी ही रायव्हलरी, प्रचंड शत्रुत्व असलेले हे दोन संघ फुटबॉलच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये एकमेकांना भिडत असतात. आणि नुकतंच म्हणजे अठरा ऑगस्टला या दोन संघांमधला सामना ठरला होता. निमित्त होतं ते ड्युरांड चषकचं. ड्युरांड चषक ही फुटबॉलमधली एक खूप नामांकित अशी स्पर्धा आहे आणि अठरा ऑगस्टला हा सामना ठरला कोलकात्यामध्ये. आणि मंडळी, आपल्याला माहिती आहे की सध्या कोलकात्यामध्ये अख्ख्या पश्चिम बंगालमध्ये एक खूप मोठं मन्वंतर घडतंय. एक अशी घटना घडली आहे की ज्या घटनेमुळे आपल्या सगळ्यांचंच मन हादरून गेलंय. आपल्याला माहिती आहे की कोलकात्यामध्ये एका इस्पितळात झालेल्या अत्याचारामुळे तिकडचं वातावरण तप्त आहे आणि त्यामुळे अशा वातावरणात ह्या दोन एकमेकांशी शत्रुत्व असणाऱ्या संघांचा सामना नको अशी भूमिका तिथल्या प्रशासनाने घेतली आणि या सामन्याला परवानगी नाकारली. झालं, परवानगी नाकारल्यावर दोन्ही संघांचे समर्थक चिडले आणि त्यांनी ठरवलं की आता रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं. आता प्रशासनाला डोक्यावर हात मारून घ्यायची वेळ आली, कारण दोन्ही संघ एकत्र उतरले की त्यांना कोण रोखणार ही भीती होती.
आणि मंडळी, या दोन संघांमधल्या वैराला एक सामाजिक पार्श्वभूमी सुद्धा आहे. एकोणीसशे एकवीस साली या दोन संघांमधली पहिली लढत झाली, म्हणजे जवळजवळ एकशे तीन वर्षांची ही ही रायव्हलरी आहे. आणि मंडळी, मोहन बागानचे समर्थक जे आहेत ते मुख्यत्वे करून मूळचा जो पश्चिम बंगालचा भाग आहे त्यातले रहिवासी आहेत. तर ईस्ट बंगाल हा जो संघ आहे या संघाला समर्थन करणारे हे स्वातंत्र्यपूर्व काळात पूर्व बंगालमधले, म्हणजे आता तो जो बांगलादेश आहे त्या बांगलादेशातून स्थलांतरित झालेले त्यांचे समर्थक आहेत आणि त्यामुळे त्यांची टशन अगदी जोरदार असते. आता एवढी सगळी जहाल पार्श्वभूमी असलेले दोन संघ आणि त्यांचे सगळे समर्थक जर रस्त्यावर उतरत असतील आणि तेही जे आत्ता वातावरण तिकडे अशा तप्त वातावरणात, तर काय होईल ह्या विचारानेच प्रशासनाला कापरं भरत होतं. मात्र मंडळी, झालं ते भलतंच. कधी नव्हे ते कधी नव्हे ते ह्या दोन संघांचे समर्थक कोलकात्याच्या रस्त्यावर खांद्याला खांद्या लावून जाताना दिसले. एकमेकांचे ध्वज हातात धरून, एकमेकांचे हात हातात धरून ते पुढे चालले होते आणि कोलकाता प्रकरणातील पीडितेला न्याय मिळावा म्हणून एक दिलाने हातात हात घालून एकमेकांसोबत चालले होते. मंडळी, ही डर्बी झाली नाही, ह्या डर्बीची मॅच झाली नाही, परंतु ही डर्बी, कोलकाता डर्बी, ही संपूर्ण डर्बीच्या इतिहासातली सर्वाधिक यशस्वी अशी डर्बी म्हणावी लागेल. कारण या डर्बीमध्ये खेळलेले किंबहुना न खेळलेले दोन्ही संघ, त्यांचे सर्व प्रशंसक हे तर जिंकलेच, शिवाय कुठेतरी मानवता सुद्धा जिंकली. धन्यवाद.